नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही गावी चाललोय. सुटी बघा बसली आहे कशी ती. गोल्डन पार्टी आहे तिकडे. गोल्डनचं लक्ष बाहेर तिकडेच आहे. आणि आज किती पंधरा दिवसांनीच चाललोय ना.
पंधरा दिवसांनी
तर कधी कधी म्हणजे प्रत्येक आठवड्यात पण जातो, कधी कधी नाही जमलं तर मग पंधरा दिवसांनी तरी जातो गावी. आणि आमचं काही गाव काही लांब नाही आहे, अगदी म्हणजे कणकवलीपासून बारा किलोमीटरवर आहे. तर काहींचे प्रश्न असतात किती वेळा जाता गावी किंवा गाव कुठे आहे, किंवा काहींना माहिती नसतं की कळसुली म्हणजे कुठे आलं वगैरे. तर कणकवलीमध्येच कळसुली आहे, अगदी कणकवलीपासून बारा किलोमीटरवर आहे. त्याच्यामुळे गाव अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे बऱ्याचदा जा जाणं होतं. आणि काय करतोस तू, <laughs> काय चाललंय काय वेळ काय शोधत असते ते. तर गोल्डन ही ही बघा कशी बसली आहे ती आता. काय गोल्डन शेट, गोल्डन शेट काय शोधतोय खाली?
सुटल्याच्या भाषेची पद्धत दाखव इकडे.
सुटी बसली आहे अशी साहेबिणी. गोल्डनला सगळे रस्ते पाठ आहेत. इकडचा तर सारखा जातो, त्याच्यामुळे त्याला माहिती आहे की कुठे चाललोय वगैरे, ते त्याला बरोबर कळतं की गावी चाललोय म्हणून. आणि जसं जसं घर जवळ येतं ना, तर ही दोघही जण दोघही जण जागी होणार, ही पुढेच जाणार बसायला आणि तो मग त्याच्या सांगत असणार आम्हाला की म्हणजे आलोय बाबा घरी आलो, असं त्याचं चालू असतं.
जवळ आलं की बोंब मारत.
हो लय बोलणार तो. मॅडम म्हणजे अगदी आरामात आहे. घर जवळ आलं की जाईल पुढे बसायला तिकडे जरा तिकडे. वडू काय म्हणतोस? बघतोय तो.
गोल्डन हे पुढे बघ.
आता घरी गेल्यावर कुठे फिरू कुठे नको, काय करू आणि काय नको असं त्याचं होतं. आणि त्याला काय साहेबच आहे तो, आणि सगळ्यांचा लाडका आहे, त्याच्यामुळे तो आणखी तिकडे हवेत असतो. आणि त्याला माहिती असतं की इकडे सगळीकडे आपले लाड होणार आहेत, आहे ना. आओ मी जागे झाली लांब पडशी. सुटू बसली आहे बघा आता. असा बसायचं असतं मला साहेबीन. काय आलं सुटू? सुटी शांत आहे आमची, त्याच्या विरुद्ध गोल्डन आहे. <laughs> गोल्डन बघतोय तिकडे. आणि ही दोघंही जण आहेत ना, याला ना गाडीतून माणसाला बघायला पण काय आवडतं काय माहिती. होय माहिती आहे, पोचल्यावर त्याची नुसती घाई.
बोल बोल आता बोल.
आता बोल ना, मगाशी कसं बोलवतो सारखा. आम्ही ना उतरणार, आम्ही इथेच बसणार. बघ बघ बोलतो.
शांत राहा बोलतो.
पप्पांका बघितलं, ते बघ कोण येत आहेत, ते बघ कोण येत आहेत. हे इकडे बघ.
ए ते बघ.
बघितलं ना, बघितलं.
अगडे नको तकडनं उतरावं. हळू हळू बघ बघ कशी घाय ती. ता जाय ता डोक्याबाहेर काढलं ना. गोल्डन गेलं वाटतं पुढे.
गेलो पुढे.
हम्म तिकडे जाईल आणि परत आमका भूक पाठी येईल. गोल्डन पोचला वाटतं घरी. आम्हाला टाकून गेलाय पप्पांबरोबर पुढे. ए सुटी, ये सुटी, हाय चल. कसलं वाज येतोस? बोलव तिला इथे, इकडे ये, इकडे म्हणून सांग. ये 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 बिली ये ये. ओळखलं नाहीस? हा, लय दिवसांनी इले मी. होय, लय दिवसांनी इले. ये चिडू चिडू.
ए, पाटी पाटी.
हा तुका खाऊक देतो. दुसरं कुठे गेलं आता? दुसरं नाही येव. दुसरी बहीण कुठे गेली? होय होय, बघा बघा अशी धावतीये. हळू खा, येऊ येऊ नको. बहीण कशी गेली तुझी? ये ये ये. दुसरी बघा आली इकडे लपून रे. ये ये ये, कुठे गेलस? ये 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 इथे जवळ ये ये. मला कशा घाबरते, मला ओळखत नाहीस? गो तू तुझा हा बघ पुढे आता खा, त्याचा खाऊक जावता. होय होय,
अरे माझी सोन्या कोयती आली बाई. कोयती कोयती कोयती. हा बघ
जरा ओळखले.
चल गे बाई, चल चल चल. मी लपलं नाही तुका बघून ना. चल चल, तू काय माझी चल चल. कोयती आहे माझ्या हातात. त्याका लपलाय तरी बरोबर ओळखलं. चल गे बाई, चल चल चल.
चल
चल, असं काय खोकलं कसं लावू? चल.
रे, तू कुठे चाललाय? ह्याला जायचंय बाहेर फिरायला. हा काय फिरायला जायचं नाही तू, इथेच राहा. चंपा बघा बसलीये कशी इकडे, खुश झालीये ती आल्यावर. गोल्डन काय गोल्डन खाली बस. चंप्या म्हणताला बरं गेलं आणलंस ती, माका मिळतली खाऊ.
जरे.